स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
नमस्कार मंडळी, आज आपण एक नवीन रेसिपी करणार आहे. ही रानभाजी घेतलेली आहे मी, हिला फांदीची भाजी म्हणतात. याची भा सुकी भाजी पण होते, कुणी याची हटून भाजी पण करतं, आरोग्यासाठी चांगली आणि पावसाळ्यातच भेटते म्हणून हे प्रत्येकजण खाते, म्हणजे ज्याला आता शेतामध्येच भेटते हे, तर विकायला काही येत नाही ही भाजी. फांदीला ही कनी फांदीची भाजी ना तर वेल असतो याचा, आणि तो असा थोड्या छोट्या झुडपावर पण असतोय आणि नाही तर मग मोठ्या झाडावर पण, आणि शक्यतो बांधावर असते ही भाजी. तर ही भेटली तर अवश्य खा, पावसाळ्यामध्येच भेटते, हिरवी नसते, तर मिळाली तर ही अवश्य खा. गावाकडं किंवा आईनं दिली, सासूबाईनं दिली तर तुम्ही अवश्य एकदा ही पावसाळ्यात भाजी खात जा, खूप चांगली ही आरोग्यासाठी. तर आता ह्या भाजीचे धपाटे होते, फळं होते, सुकी भाजी करता येते, हटून पण करता येते, मुटके होते. तर आज मी तुम्हाला याचे तिखट फळं करणार आहे. याला शेंगुळे पण म्हणतात, तर मी याचे फळं करणार आहे. शेंगुळे फळं एकच आहे. ही अशी भाजी येते, हिचा आकार असा आहे. आता आपण हिला ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण याचे साहित्य बघू बाकीचे. आता ह्या फळासाठी मी ना गव्हाचं पीठ घेतलेलं एक वाटी, ज्वारीचं पीठ एक वाटी आणि डाळीचं पीठ एक वाटी घेतले. तर डाळीचं थोडं कमी घेतलेलं आहे. आता मुटक्यासाठी आपल्याला हिरवी मिरची लागणार आहे, जिरे घेतलेत, ओवा घेतला आहे, लसण घेतला, हळद घेतली आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. आता आपण फळासाठी वाटण लागणार आहे ते बारीक करून घेऊ. हिरवी मिरची टाकली, लसण टाकला आणि जिरे टाकले. आता आपण हे बारीक करून घेऊ. आता आपलं हिरवी मिरचीचं वाटण तयार आहे. आता आपण हे पान आहे ना स्वच्छ धुतलेले, तर आता मी याला कापून घेते. असे बारीक कापून घ्यायचे. ही भाजी मी अशी बारीक कापून घेतलेली. आता आपण याच्यामध्ये पीठ टाकून घेऊ. हे ज्वारीचं पीठ टाकून घेते, गव्हाचं पीठ टाकलं. आता आपण डाळीचं पीठ टाकू, थोडासा ओवा घेतलेला आहे तो टाकू.
चवीनुसार मीठ टाकू, हळद टाकू आणि हे वाटण केलेलं आहे ते पण टाकू. आता हे हिरवी मिरचीचं वाटण तयार केलेलं आहे हे पण टाकून घेऊ. आता सगळं साहित्य टाकून घेतले, आता आपण हे मिक्स करू सगळं. आता हे पूर्ण मी मिक्स करून घेतलंय. तर आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून भिजून घेऊ. हे पीठ माझं आता भिजून झालेलं आहे. हे अशा प्रकारे भिजवलंय मी, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ पण नाही. आपल्याला याचे व्यवस्थित असे फळं वळता आले पाहिजे असं भिजवलंय मी. आता आपलं पीठ भिजवलेलं आहे. आपल्याला काय करायचं, असं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे. इथं तेलाचा नाही वापर करायचा, पाण्याचा करायचा. आणि असं जेवढं तुम्हाला जाड घ्यायचं आहे तर हे असं हे असे लांब लांब हे असे वळून घ्यायचे, हे अशा प्रकारे. पाण्याची गरज वाटली तर, नाही तर एकदा लावलं तरी चालतंय. जर चिटकाय लागलं ना तर काय करायचं, प्रत्येक वेळेस असं पाणी लावून घ्यायचं आणि हे असं वळायचं. आता मी आता हे राहिलेले असे भरपूर थोडे वळून घेते. हे असे मी फळं असे वळून घेतले. आणि याच्यात काय तुम्हाला ना असं गोल करायचं ना शेंगुळं तर हे पण चालतंय, असे लंबुळे करून असं करायचं, नाही तर असे पण आपण आदनामध्ये सोडून देऊ. आता आपले हे असे झालेले आहेत, राहिलेले मी याच्यानंतर करून घेते. आपण कढई ठेवून तेल गरम करायला ठेवले. आपलं तेल गरम झाले तर थोडे जिरे टाकून घेऊ. जिरे तडतडले ना तर आपल्याला पाणी टाकायचे. आता जिरे चांगले तडतडले, तळलेत, आपण आता पाणी टाकू. थोडं ह्या पाण्यासाठी आपल्याला मीठ टाकायचंय, जास्त नाही टाकायचं, पण पाण्याची पण चव लागली पाहिजे ना, त्याच्यासाठी थोडं मीठ टाकायचं. आता आपण याला ना चांगली उकळी आणणार आहे आणि नंतर हे फळं केलेले त्याच्यामध्ये सोडून देणार आहे. पाण्याला उकळी आलेली, आता आपण हे फळं केलेले ना तर पाण्यामध्ये सोडून देऊ. अशी खळखळ उकळी आणायची म्हणजे खाली चिटकत नाहीये. आणि टाकेपर्यंत बी ना काय करायचं, गॅस मोठा राहू द्यायचा, नंतर कमी करायचा. आता मी हे पूर्ण टाकून घेते.
आता हे फळं ना मी सगळे करून टाकलेले, तर अशी उकळी आलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं, हे थोडंसं पीठ मी ना राहू दिलेलं आहे. ह्या पिठाला ना थोडंसं पाणी टाकून आपण असं कालून घेऊन फळामध्ये टाकणार आहे. तर काय होतं, हे पाणी असतंय का तर थोडंसं घटसर रसा होतो, तर हे गरम गरम प्यायला खूप छान लागतं. त्याच्यासाठी हे असं बारीक करून टाकायचं, म्हणजे रसा आपला घट्ट होतो. आता हे आपण याच्यामध्ये टाकून देऊ. आणि आता काय करायचंय, फुल गॅसवर मी केलेलं आहे, तर आता कमी गॅस करून झाकण ठेवून कमी गॅसवर आपण याला शिजू देऊ. असं झाकण ठेवलं आता. आणि अधूनमधून त्याला काय करायचं, थोडंसं चांगले उकळले ना तर थोडे पलटी असे चमच्यानं हलवून घ्यायचं. मग आता आपण झाकण काढून घेऊ. झाकण ठेवल्यापासून दोन तीन वेळा मी याला असं खालीवर केलेले, अजिबात चिकटले नाही आणि व्यवस्थित शिजले. तर हे असे सगळे सुटे सुटे झालेले आहेत. आणि असं ते आपण पीठ असं मिक्स करून टाकलं ना पाण्यामध्ये, तर हे असं दाटसर झालेलं आहे. तर हे गरम छान लागतं प्यायला. तुम्हाला जर नसेल आवडत तर पाणी कमी टाकायचं, आम्हाला पाणी आवडतं ना तर जास्त टाकलेलं आहे मी. तर आपले फळं आता शिजलेले आहेत, मी काढून घेते. अशा प्रकारे फांदीच्या भाजीचे फळं तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.